भारताचे माजी पंतप्रधान एच डी देवगौडा यांनी त्र्यंबकेश्वरला भेट देऊन त्र्यंबकराजाचे दर्शन घेऊन पूजा अभिषेक केला. त्यांच्या समवेत त्यांचे पुत्र केंद्रीय मंत्री कुमारस्वामी, एच डी रेवन्ना, निखिल बडाप्पा, महंत सुधीरदास पुजारी आदी मान्यवर होते. सर्वप्रथम त्यांनी रुद्राभिषेक केला. त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त तथा पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे यांनी पौरोहित केले. व्हीलचेअरवर बसूनच त्यांना मंदिरात आणण्यात आले. पूजाविधी पार पडल्यानंतर नागरिकांच्या वतीने ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगपुत्र यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी ॲडव्होकेट विशाल मटाले, ॲडव्होकेट कासार, डॉक्टर राहुल मटाले, अक्षय नारळे आदी उपस्थित होते. दर्शन झाल्यावर देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयात विश्वस्त कैलास घुले व मनोज थेटे यांनी शाल, श्रीफळ, भगवान त्र्यंबकराजांची प्रतिमा देऊन सर्वांचा सत्कार केला. यानंतर त्यांचा ताफा नाशिककडे रवाना झाला. यानिमित्त सकाळपासून त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.